आपण अकरा अ मध्ये पोहोचलो आणि इथे आहे ओबीसी पुरुष. या ओबीसी पुरुषमध्ये नळकांदे उद्धव विश्वनाथ जे पहिल्यांदा बीजेपीत होते आणि बीजेपीतून त्यांनी पंजाब म्हणजे काँग्रेसमध्ये आले. त्यानंतर भारसाकडे प्रकाश जानराव आणि इथे सुद्धा बीजेपीने त्यांच्या भारसाकडे नावावर जास्त जोर मारून त्यांना कॅन्डिडेट दिलं, म्हणजे सतीश भारसाकडे, सतीश यांची पत्नी भारसाकडे प्रकाश जानराव, त्यानंतर स्वतः नलिनीताई, असे तीन कॅन्डिडेट कमळाचे आहेत इथं. आणि तिसरा पक्ष आहे धनुष्यबाण वानखडे योगीराज अशोक. पहिल्यांदा आपण वानखडे योगीराज अशोक यांच्याकडे जाऊ, म्हणजे धनुष्यबाणकडे राजाभाऊ गायगोले, कारण त्यांचं विश्लेषण करताना ते एवढं ठासून सांगतात का प्रतिपक्षाला असं वाटतं की नाही यांचा कॅन्डिडेट निवडून आला. आपलं विश्लेषण काय त्यावर?
आमचं जे धोरण आहे पक्षाचं की सर्वसामान्य कुटुंबातला एक ज्याला कुठलाही राजकीय वारसा नसलेला माणूस पुन्हा राजकारणाच्या प्रवाहात आणायचा, जेणेकरून समाजाच्या सर्व घटकांना राजकारण करण्याची संधी मिळेल, हे धोरण घेऊन आम्ही त्याला उमेदवारी दिली. एक छोटा व्यावसायिक आहे, व्यावसायिक आहे आणि त्या व्यावसायिक व्यवसाय करणाऱ्या मुलालाही तिथं संधी मिळाली पाहिजे. म्हणजे व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या नगरपालिका क्षेत्रात काय समस्या आहेत ह्या त्याला समजल्या पाहिजे. आणि इतर दोन उमेदवाराच्या तुलनेत तो तुम्हाला कमजोर वाटत असेल, पण कसं असते की दोन मोठ्यांच्या लढाईत तिसरा कसा सटकून जाते हे लक्षात येत नाही आणि तशीच परिस्थिती या वार्डामध्ये होणार आहे.
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की राजा भाऊ गायगोले विश्लेषण करताना ठासून विश्लेषण करतात, तसंच योगीराजच्या बाबतीतही त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर भारसाकडे प्रकाश जानराव यांचं निवडून येण्याचं तिथे काय समीकरण आहे?
भारसाकळेचं निवडण्याचं समीकरण त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. ते बँकेमध्ये मॅनेजर आहेत, त्यांचा स्वभाव चांगला आहे, सर्व समाजाशी जाती धर्माशी त्यांचे त्या निमित्तानं कॉन्टॅक्ट आलेले आहेत आणि अनेक लोकांचे कामं त्यांनी केलेले आहेत. अनेक लोकांना कर्जाविरुद्ध मार्गदर्शन करणं किंवा कशा प्रकारचं बँक हे करणं या सर्व मार्गदर्शन ते करतात. त्यामुळे त्यांच्यासोबत सर्व जाती धर्माची मंडळी पक्षविरहित पक्ष सोडूनही त्यांना मतदान होणार आहे आणि त्यामुळे ते शंभर टक्के निवडून येणार अशी आमची खात्री आहे.
तुम्हाला वाटत नाही का तिथे तीन तीन भारसाकडे झाले म्हणून तेव्हा तेव्हा तो लोकांकडे कल थोडा वेगळ्या प्रकारचे लोक बोलले जातात. दर्यापुरात लोक वेगळ्या प्रकारचं बोलून राहिले. सतीश भारसाकडेची पत्नी प्रकाश भारसाकडे म्हणजे बँकेचे मॅनेजर आणि नलिनीताई भारसाकडे, तीन तीन कॅन्डिडेट तिथे भारसाकडे दिले गेले.
नाव नावात काही नसते त्याच्यामध्ये, भारसाकळे तीन तीन नावाचे दिले अशा प्रकारचं ते निवडून येण्याची क्षमता, त्याचा स्वभाव, त्यांना कसे मतं मिळतील आणि निवडून येणारा कॅन्डिडेट त्या उभा करायला लागता हा पक्षाने ठरवला आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी प्राप्त केलेली आहे.
यावर तुम्हाला तुम्हाला काय वाटतं निवडून येतील
बिलकुल शंभर टक्के निवडतील ते, एक नंबर कॅन्डिडेट आमचे.
प्रकाश भारसाकडे स्वभावामुळे?
स्वभावामुळे त्याच्या आणि त्यांचा कॉन्टॅक्ट जो बँकेमध्ये जो आला संपूर्ण लोकांशी, पंजाबराव बँकेचे मॅनेजर असल्यामुळे हे त्यांची जमेची बाजू त्या ठिकाणी आहे.
का प्रकाश भारसाकडे हे चाळीस वर्षापासून आमदार आहेत म्हणून तुम्ही ते प्रकाश भारसाकडे ते नाव प्रमोट केलं?
नाही नाही, अशातला भाग काही नाही.
त्या नावाचा त्यांना फायदा झाला असेल का?
नाही नाही, प्रकाश भाऊचाही भाग तर आहेच त्यांना, पण त्यांच्या व्यक्तिगत स्वभावामुळे आणि त्यांच्या त्या वा गुणामुळे आणि सर्व जातीशी कॉन्टॅक्ट असल्यामुळे हाही त्यांना फायदा आहे आणि दोन्ही पण त्यांचा फायदा आहे. त्यामुळे त्यांचा विजय शंभर टक्के एकशे दहा पर्सेंट विजय त्यांचा आहे या ठिकाणी.
तुमचं काय म्हणणं आहे तुमच्या कॅन्डिडेटच्या बाबतीत? नळकांडे उद्धव विश्वनाथ
हे मागच्या वेळेला बीजेपीतले नगरसेवक होते, पण त्यांचे त्या ठिकाणी त्यांचा भ्रमनिरास झाला. कार्यकर्त्यांना त्यांना खूप त्रास जाणवत होता आणि अशा परिस्थितीत आमच्या मेरिट लिस्टनुसार जेव्हा आम्ही सर्वे केला, त्यांनी आमच्या पार्टीचा फॉर्म भरला होता आणि ते सर्वे करताना हे मेरिट लिस्टमध्ये त्या ठिकाणी आढळले, म्हणून त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात देण्यात आली आणि हे त्या ठिकाणी जास्तीत जास्त बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला त्या ठिकाणी शाश्वती.
यांच्या पक्षाचं यांनी विश्लेषण केलं, पण माझ्या मते जेव्हा मी त्या वार्डात प्रभागामध्ये फिरलो तर तिथे प्रामुख्याने नळकांडे उद्धव विश्वनाथ यांचं नाव घेतलं गेलं. मी त्यांना विचारलं का, तर त्यांचं असं म्हणणं पाच वर्ष नगर सेवक होते आणि गेल्या चार वर्षापासून ते लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण लढत वन साईड नाही आहे. भारसाकडे प्रकाश जानराव यांचा मृदुसभा पंजाबराव बँकेतलं त्यांचं कॉन्टॅक्ट, त्यानंतर प्रकाश पाटील भारसाकडे आमदार यांच्या नावाचं वलय, हे सुद्धा प्रकाश जानराव भारसाकडे यांना तिथे निवडून येण्यामध्ये उपयोगी पडू शकते. पण प्रामुख्याने लोकांचं म्हणणं नळकांडे उद्धव बा नळकांडे उद्धव विश्वनाथ यांच्याकडे होतं. शेवटी मतदार आहेत, काय मतदार करतात हे माहिती पडते. त्यानंतर आपण अकरा ब मध्ये येऊ. अकरा ब मध्ये चव्हाण जयश्री शिवानंद, तुतारी वाजवणारा माणूस, ऐनवेळी काँग्रेसने तिकीट नाकारल्यामुळे ते त्यांनी तुतारी हातात घेतली. देशमुख स्नेहा शिवाजी पंजा, पोटे प्रगत कुलदीप धनुष्यबाण, राजपूत भाग्यश्री रवींद्र कमळ. मी येतो पहिल्यांदा धनुष्यबाणाकडे, कारण त्यांचं विश्लेषण ऐकताना औरच काही असते. पोटे प्रगती कुलदीप, काय परिस्थिती आहे?
सांगतो मी गणेशराव की पूर्ण बाराही वार्डामध्ये हा एकमेव उमेदवार असा होता की याच्याजवळची मतदार यादी प्रभागाची जी त्याची आहे ती एबीसीडी नुसार त्यांना तयार करून आणली होती सगळी, सगळं म्हणजे त्या पद्धतीने त्यांना काम सुरू केलं होतं. आता यांचा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये ते काम करतात आणि त्या सिव्हिल लाईन भागामध्ये सुद्धा त्यांचा चांगला संपर्क आहे. इकडे नारायणनगर भागामध्ये सुद्धा त्यांचं राहणं आहे आणि तो भाग लक्षात घेऊन आमच्या पक्षाने असा विचार केला की एक नवीन महिला आपण आपल्या पक्षातर्फे यांना उमेदवारी दिली पाहिजे आणि ह्या दोन मोठ्या पक्षांच्या लढाईत आम्हाला त्या उमेदवाराला उतरवणं आम्हाला एक योग्य वाटलं म्हणून आम्ही त्या उमेदवाराला उतरवलं.
त्यानंतर मी जातो कमळ, त्यांचा कॅन्डिडेट राजपूत भाग्यश्री रवींद्र सिंह. तुमचा कॅन्डिडेट निवडून येण्याचं प्रामुख्याने जातीचं समीकरण काय आणि त्यांचं कार्य काय, जोरशी बोलता.
भाग्यश्री राणा राजपूत ह्या तरुण तळपदार कार्यकर्ते आहेत.
म्हणजे तुम्ही आता तरुण तळपदार कार्यकर्त्यावर आले इथे, म्हणजे हे तरुण तळपदार कार्य
आमच्याही जो आमचे जो तरुण तळपदार कार्यकर्ते आहेत ना, आणि महिला मंडळाच्या त्या सदस्य आहेत, त्यांचा सर्व दांडगा अनुभव त्या ठिकाणी आहे.
हा अच्छा,
सिव्हिल लाईनचा भाग त्यांचा आहे. त्या सिव्हिल लाईनमध्ये त्यांनी ज्या दुर्गाउत्सव मोठं मंडळ आहे, त्यांनी त्यांनी जो मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला, त्या कार्यक्रमाला जो भंडारा ठेवला होता, संपूर्ण बीजेपीची टीम तिथं आली, सर्व कार्यकर्ते त्या वार्डातले लोक बोलावले होते.
स्वतःच हा
रवी राणा त्या ठिकाणी नवनीत राणांनी भेट दिली, आम्ही त्याच्यासोबत होतो तेव्हा.
म्हणजे जेवणाच्या पंक्तीवर जर लोक म्हणजे तुम्ही तुम्ही मतदारांच्याकडून हे अपेक्षा करू राहिले की मतदाराला जेवण देणं म्हणजे आम्हाला
पण तिथं नाही, हे अगोदरचा प्रश्न आहे. धार्मिकतेतून आम्ही जे राजकारण करतो, सामाजिक काम, धर्म, सामाजिक काम, धार्मिक सर्व राजकारणामध्ये चालावं लागतं या ठिकाणी.
हा म्हणजे तुम्ही धार्मिकतेतून राजकारण करा.
आणि त्यामधून जो झोपडपट्टीचा भाग जो आहे सिव्हिल लाईनच्या भागामध्ये, हे चांगला आहे.
हा
त्यांचं गिफ्ट सेंटर आहे राणा राजपूत गिफ्ट, त्याचा संपूर्ण कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी आहे.
हा
चांगल्या प्रकारचा व्यावसायिक आहेत ते, त्या निमित्तानं त्याचा सर्व कॉन्टॅक्ट आहे. आणि त्या बाईचा स्वभाव जो आहे, त्या राणाचाही स्वभाव चांगला आहे, मनमिळाऊ आहे. बहुजन समाजातला माणूस आहे, राजपूत समाजातला, परंतु इतर धर्माशी कॉन्टॅक्ट घेऊन तो वागतो, त्यामुळे तो शंभर टक्के त्या ठिकाणी विजयी होणार आमचा उमेदवार.
मी प्रत्येक वेळेस सांगितलं, सरांनी विश्लेषण केलं की तो उद्योगधंद्यात चांगला आहे, यांनी हे केलं की तो उद्योगधंद्यात चांगला आहे, तुम्ही सांगितलं की ते उद्योगधंद्यात आमचे कॅन्डिडेट चांगले आहे. शेवटी प्रश्न असा आहे की ज्यांचं उद्योगधंद्यात सुरळीत चालू आहे त्यांना तुम्ही टिपून निवडणुकीला उभं केलं म्हणजे त्यांना तुम्हाला बरबाद करायचं आहे काय?
पाहावं लागते तसं बरबाद करायचा प्रश्न नाही राजकारणात. राजकारणात पळणे आणि पाळणे, ज्याला पडता येते आणि पाळता येते त्यांनीच राजकारण करावं, याला महत्व आहे.
निवडणुकीत उमेदवारी घेणे आणि घेणे हे दोन भाग असतात. उमेदवारी घेण्याची इच्छा व्यक्त केल्याशिवाय त्याला उमेदवारी दिल्याच जात नाही, हा प्रश्न आहे ना. त्यांनी इच्छा व्यक्त केली, आम्ही त्यांच्या घरी घेऊन नाही गेलो तिकीट हे घ्या उमेदवार.
पहा राज राजकीय लोक किती हुशार आहेत. जेव्हा हा जसे संसदमध्ये प्रश्न निघाला की आमदारांना वेतनवाढ द्यावी, त्यावेळेस सर्व आमदार ऍट ए टाइम दोन मिनिटात त्यांनी त्याच्यावर स्वाक्षऱ्या करून वेतन वाढवलं. आणि तशीच परिस्थिती जेव्हा मी तिघांना विचारली तेव्हा त्यांनी एक साईड घेतली. म्हणजे यांना प्रामुख्याने त्यांचे उद्योगधंदे डुबवायचेच आहे, पण पण ते कबूल करायला तयार नाही.
बिलकुल नाही,
त्यांचं असं म्हणणं आहे की नाही, त्यांचा यामधूनच उद्योगधंदा वाढू शकते लोकांच्या संपर्कात येऊन.
बिलकुल. हेच
हे हे आहे राजकारणाची खरी नीती. पण ते
निवडून निवडून आल्यावर अजून अजून त्याचा धंदा जोरात चालणार आहे.
तुम्हीच उत्तर तुम्हीच उत्तर दिलं. नाही, तुम्ही उत्तर दिलं की या प्रचाराच्या निमित्तानं ते जे फिरले त्याच्यामुळे त्यांचा संपर्क वाढला, त्याच्यामुळे साहजिक त्याचे ग्राहक वाढणार आहेत.
लोकांशी कॉन्टॅक्ट येणार आहे. ते फिरले त्यांचे त्यांचे कस्टमर वाढणार आहे.
तुम्ही काय म्हणता?
त्यांचा त्यांनी जो म्हटलं आता की उमेदवारी देताना उमेदवारी कोणाच्या घरी जाऊन दिल्या जात नाही. उमेदवारी जेव्हा जोपर्यंत उमेदवार उमेदवारी मागायला येत नाही त्याच्यानंतरच ते उमेदवारी द्यायला लागते.
त्याला कसं नाच
म्हणजे या एका प्रश्नावर फक्त तुम्ही तिघ जण एकत्र होऊन राहिले. मतदारांनो, हे लक्षात ठेवायला पाहिजे की यावेळेस एक प्रश्न जेव्हा त्यांच्या तिघांनी भडीमार झाला तेव्हा तिन्ही पक्षाचे अलग अलग विचाराचे नेते एकत्र आले, पण जेव्हा निवडणुकीचा टाइम येतो तेव्हा ते अलग अलग बरोबर व्यवस्थित राहतात.
नाचणारा कसा मस्त नाचते.
नाही, आम्ही आम्ही आमच्या पक्षाची विचारधारेनुसार
नाही, हा जो भाग आहे ना गणेशराव, हा भाग कसा आहे, उमेदवारी मागणे आणि उमेदवारी देणे हा सर्व पक्षासाठी सारखा
हा नाचणारा
आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना दोन हजार रुपये त्याची फीस घेतली.
अजेंडा आहे. सगळ्याची पद्धत सारखी आहे. तुम्हाला अर्ज भरून द्यायला लागते, तो आपल्या पक्षाचा सदस्य आहे की नाही हे तपासून पाहावं लागते, त्यानुसार सगळं होते ना.
त्याचे इंटरव्ह्यू होते, त्याचे इंटरव्ह्यू होते.
हे होते काँग्रेस पक्षाचे
अतिशीर्वाद.
आतिश शिरभाते. त्यानंतर सेनेचे दोन सेना असल्यामुळे शिंदे सेनेचे म्हणाच लागते राजाभाऊ गायगोले, आणि त्यानंतर बीजेपीचे सध्याचे धुरा सांभाळत आहेत माजी सभापती विष्णुभाऊ कुराळे. प्रभाग ब मध्ये प्रत्येक कॅन्डिडेट सांगतो की माझा आहे ते माझं, पण प्रामुख्याने इथे फाईट आहे ते देशमुख स्नेहा शिवाजी म्हणजे पंजाब आणि राजपूत भाग्यश्री रवींद्र सिंह कमळ. देशमुख स्नेहा शिवाजी हे जरी पुढे असतील पण राजपूत भाग्यश्री रवींद्र सिंह दोघांची पाय रेषेच्या वरती, एकाचा पाय दोघांची पाय टेकायचे आहे, पण कुणाचा पाय टेकते हे महत्वाचं आहे. हे दोन प्रबळ दावेदार आहेत. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहता गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश सगळे कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर.